नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat News मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी.
या तालुक्याचे जलक्रांतीचे प्रणेते, या तालुक्याचे लोकनेते, माजी आमदार, आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रदीपजी नाईक साहेबांना मी विनंती करतो, आपलं मनोगत व्यक्त करावं.
ताईचं अर्जंट झालेला हा दौरा, या दौऱ्यास प्रामुख्याने उपस्थिती राजू सातवच्या धर्मपत्नी प्रज्ञाताई सातव या छोट्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थिती आपले कैलास राठोड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष गैरहजर आहे, पण काँग्रेस पक्षाचे सर्वच कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित कार्यकर्त्यांनो, ही धावती भेट होती ताईची आणि आपले रेड्डी साहेब बी न होते. म्हटलं काही हरकत नाही, आता एक चार पाच दिवसानंतर अजून या. आणि त्या प्रकारे त्यांचं काम चालू आहे. मी त्यांना वचन सांगितलं, वचनही दिलं की म्हटलं जो कोणी महाविकास आघाडीचं जागा आणेल, म्हणजे काँग्रेस पक्षाला सुटेल किंवा सेनेला सुटेल, तर म्हटलं आपल्याला सुटली तर अजून चांगलंच आहे. राजू सातवचं भरपूर काम आहे. आता जे विद्यमान खासदार आहेत ते त्याचेही काम आपण सर्व बघितले, पण काँग्रेस पक्षाचं किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं खासदार असेल तर त्यांचं कामच वेगळं पद्धतीनं राहतो, ते सर्वांना घेऊन चालतात. आणि ताई पर्टिक्युलरली आमच्या किनवट मतदारसंघाबद्दल सांगतो की हे मतदारसंघ आपण तिकीट आणा किंवा कोणालाही तिकीट अगर भेटलं महाविकास आघाडी एकत्र राहून तर कमीत कमी साठ सत्तर हजारच्या वरती लीड देईल हा मतदारसंघ. हे चांगलं काम आहे, इकडे आम्ही सर्व मिळून काम करतो आणि मला तर खरोखर मनापासून आनंद होईल की आपल्याला तिकीट भेटलं. तर जसं राजू भाऊनी मला दिल्लीचं काही काम राहिलं, आम्हाला कोणालाही काही काम राहिलं तर फोन केलं तर फोनवर काम होत होतं. आणि ताईचंही तसंच स्वभाव आहे, ताईचंही संबोधन मी आज ऐकलो, पण लोक आपलं विधान परिषदेमध्ये पुष्कळ चांगलं बोलतात, लोकांच्या प्रश्नावर बद्दल बोलतात. असंच नेता पाहिजे, नाहीतर या पाच दहा वर्षामध्ये नेते फक्त पैसे खाणारेच भेटत आहे आम्हाला, काम करणारे भेटत नाही. पूर्ण हालत या हिंगोली मतदारसंघाची किंवा आमच्या मतदारसंघाची पुष्कळ हालत खराब झालेली आहे. आपल्यासारख्या चांगल्या खासदार भेटल्या तर आम्हाला थोडं कार्यकर्त्यांनाही चांगलं पाठबळ भेटेल अशी विनंती करतो.
नहीं नहीं, मतलब थोडा बैठक है, मीटिंग चालू.
आणि अजून ताईला माहूरमध्ये दोन तीन गावं भेटायचं आहे, त्यासाठी आपण आज लवकर सोडू आणि दुसऱ्या वेळेस कमीत कमी पाचशे कार्यकर्त्यासोबत बैठक घेऊ ही एक विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. प्रदीप नाईक साहेब तुम आगे बढ़ो. काँग्रेस पक्षाचा.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.